आज मीरा भाईंदर शहरात मराठी एकीकरण समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांच्या विनंतीवरून महाराष्ट्र परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक सहभागी झाले होते. उबाठा आणि मनसे कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीमुळे त्यांना अपमानित व्हावं लागलं, पण तरीसुद्धा हा अपमान सहन करून प्रताप सरनाईक यांनी मोर्चात आपला सहभाग दर्शवला. मोर्चात येण्यापूर्वी काशीगाव पोलीस ठाण्यात अटक करण्यात आलेले मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांची मंत्री सरनाईक यांनी स्वतः तातडीने सुटका केली आणि त्यानंतर नवघर पोलीस ठाण्यात जाऊन मनसे व एकीकरण समितीच्या इतर कार्यकर्त्यांची त्यांनी सुटका केली. काल रात्री उशिरा पोलिसांकडून करण्यात आलेल्या काही मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या चुकीच्या अटकेबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची भेट करून त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा त्यांनी केली. त्याचबरोबर व्यापाऱ्यांकडून काढण्यात आलेला मोर्चा जसा शांततेने पार पडला तसाच आजचा मोर्चा देखील शांततेने पार पडणार होता, परंतु हा मोर्चा होण्याआधीच पोलिसांकडून मनसे नेते यांना अटक करण्यात आली. त्यामुळे हे प्रकरण आणखी चिघळले गेले आणि पोलिसांकडून हे प्रकरण योग्यरित्या हाताळले गेले नसल्या कारणामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे तातडीने त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी मंत्री सरनाईक यांनी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. यावर मुख्यमंत्री महोदयांकडून सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला असल्याचे श्री सरनाईक यांनी सांगितले. मंत्री सरनाईक म्हणाले, जेव्हा जेव्हा मराठी माणसावर अन्याय होईल तेव्हा मी पद विसरून मराठी माणसाच्या बाजूने उभा राहीन. मी या मोर्चात कोणत्याही राजकीय हेतूने नाही तर मराठी माणसाच्या अस्मितेसाठी सहभागी झालो आहे. मराठी माणसासाठी, त्याच्या हक्कासाठी आणि शहरातील शांतता अबाधित ठेवण्यासाठी मी मराठी माणूस म्हणून माझी ही नैतिक जबाबदारी आहे. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. मात्र मराठी माणसाच्या अस्मितेच्या मुद्द्यावर कोणीही अन्याय करू शकत नाही हे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो. जिथे मनसे उबाठाचे कार्यकर्ते असतील तिथे माझ्या नावाचे गुणगान गायले जातील अशी अपेक्षा ठेवणं मुळात चुकीचं आहे. मी मराठी एकीकरण समितीला शब्द दिला होता की मराठी माणसाच्या अस्मितेसाठी मीरा भाईंदरमध्ये आयोजित मोर्चात सामील होईल आणि तो दिलेला शब्द मी पूर्ण केला आहे. जेव्हा जेव्हा प्रश्न मीरा भाईंदरमधील मराठी माणसाचा असेल तेव्हा मी मराठी माणूस म्हणून त्यांच्यासोबत उभा राहीन. मी मंत्री, आमदार नंतर मराठी आधी, अशी स्पष्ट भूमिका मंत्री महोदय सरनाईक यांनी मांडली.